नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण adivasi vibhag Bhartiबद्दल लेटेस्ट अपडेट बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केले जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल. बघा मित्रांनो, स्क्रीनवर दिसत असलेल्या परिपत्रकात असे नमूद करण्यात आले आहे की नोव्हेंबर महिन्यात प्रसिद्ध करण्यात आलेल्या adivasi vibhag Bhartiच्या जाहिरातीला स्थगिती देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आता विभागाला पुन्हा बिंदुनामावली तयार करावी लागेल आणि पुन्हा नवीन जाहिरात प्रसिद्ध करावी लागेल, कारण की विद्यार्थी मित्रांनो एस सी बी सी या प्रवर्गाचा जाहिरातीत समावेश करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे, म्हणून जाहिरात पुन्हा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुमची एक्झाम दूर जाण्याची जास्त शक्यता आहे. माझ्या अंदाजानुसार तुमची एक्झाम विद्यार्थी मित्रांनो नोव्हेंबर किंवा डिसेंबर या महिन्यात होण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. जे विद्यार्थी ग्रामीण भागात राहतात आणि त्यांना काही इन्फॉर्मेशन मिळत नाही त्या विद्यार्थ्यांना तुम्ही व्हिडिओ शेअर करत जा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच विविध अपडेटसह. तोपर्यंत tata, bye bye, see you, Jai Hind.